मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत पुणे जिल्ह्यातील सासवड या ठिकाणी. मित्रांनो, या ठिकाणी दिनांक चार फेब्रुवारी रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं असून छत्रपती केसरी असं या मैदानाचं नाव आहे. या मैदानाच्या नियमाटी कशा आहेत, हे मैदान कशा पद्धतीनं पार पाडणार आहे, त्याचबरोबर मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते. अनिकेत जगताप.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? मैदान किती तारखेला पार पडणार आहे आणि कशानिमित्त मैदान आहे?
मैदान चार तारखेला पार पडणार आहे, चार दोन दोन हजार पंचवीस. मैदान गणेश जयंतीनिमित्त छत्रपती केसरी असं मैदानाला नाव दिलेलं आहे.
मैदान कुठं पार पडतंय, एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
मैदान सासवडमध्ये वाघडोंगर किर्लोस्कर कंपनीच्या पाठीमागे.
ह्या ठिकाणी किती वेळा मैदान होऊन गेलेले आहेत?
या ठिकाणी एकदा मैदान होऊन गेलेले.
बरं, क मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आलेली आहे?
परवानगीची प्रोसेस संध्याकाळ संध्याकाळपर्यंत मिळून जाईल.
बरं, हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय, महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
हो, संघटनेच्या नियमाटीनुसार पार पडणार आहे.
मैदानामध्ये बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, प्रथम ते शेवटपर्यंत सर्व सांगा.
मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख रुपये असणार आहे, द्वितीय क्रमांकाचं एकाहत्तर हजार, तृतीय एक्कावन्न हजार, चौथ्या नंबरचं एक्केचाळीस हजार, पाचवं एकतीस हजार, सहावं एकवीस हजार, सातवं पंधरा हजार, आठवं अकरा हजार. गाड्यांची संख्या जास्त येत असल्यामुळे आम्ही नव्वद बक्षिसात वाढ केलेली आहे, दहा हजार रुपये केलेला आहे.
बरं, आणि प्रवेश फी किती असणार आहे दादा?
प्रवेश फी एक हजार रुपये असणार आहे.
आत्तापर्यंत ऑनलाईन नोंद किती झालेली आहे साधारणतः?
ऑनलाईन नोंद आत्तापर्यंत शंभरपर्यंत झालेली आहे, चालू आहे नोंद.
बरं, चालू आहे नोंद. आणि कधीपर्यंत नोंद चालू राहणार आहे दादा?
हो, नोंद तीन तारखेपर्यंत पाच वाजेपर्यंत चालू राहील.
महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना तुम्ही या मुलाखतीच्या माध्यमातून काय आव्हान करताल नोंदीच्या संदर्भामध्ये?
सगळ्या गाडा मालकांना आमची विनंती आहे की जास्तीत जास्त नोंद करावी आणि लवकरात लवकर नोंद करावी, नाही का. तीन वाजेपर्यंत आपलं पाच तीन तारखेला पाच वाजेपर्यंत नोंद करावी. मैदान चांगलं आहे, रेवट्याचं मैदान आहे, उराटीचं रान आहे.
बरं, आणि लॉट कधी काढले जातील?
लॉट आदल्या दिवशीच काढले जातील.
चालतंय, धन्यवाद दादा. आपल्या समवेत आहेत संकेत भाऊ जगताप. नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये? आता दुसऱ्यांदा ह्या फाटीवरती मैदान होत आहे.
मैदान चार चार फेब्रुवारीला गणेश जयंतीनिमित्त आयोजित केलेलं आहे. मं म मंडळाने छत्रपती केसरी ह्या नावाने मैदानाचं आयोजन केलेलं आहे. मैदान हे ओपन बैलगाडा राहणार आहे.
आता आपण वळूयात मैदानाकडं. मैदान कसं आहे, रान कसं आहे पळायला?
मैदानाचं रान बघता मग रान उराटीचं आहे, रेवटा आहे रानाला, साडेनऊशे फूट पल्ला आहे रानाचा.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
एकूण दहा फाटे आहेत.
दहा फाटे आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे?
आतातमधलं अंतर चौदा फूट आहे.
बरं, आणि पल्ला किती ठेवण्यात आला आहे?
पल्ला नऊशे पन्नास फूट आहे.
नऊशे पन्नास फूट आहे. त्याचबरोबर निकाल रेषेच्या समोर बैलांना थांबण्यासाठी किती जागा उपलब्ध आहे?
आठशे ते साडेआठशे फूट जागा आहे.
खाली सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट थांबू शकतात?
दहा गट थांबू शकतात.
बरं, त्याचबरोबर दादा या मैदानाला एकूण किती टक्के बॅरिकेड असणार आहे?
मैदानच्या एक पन्नास टक्के बॅरिकेड आहे दोन्ही साईडने.
बरं, त्याचबरोबर ह्या मैदानामध्ये ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी संपूर्ण दिवसभर पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत.
हो, उपलब्ध असणार आहेत.
त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली का?
करण्यात आलेली आहे ॲम्ब्युलन्स.
मैदान शहरापासून जरा थोडंसं लांब आहे, सासवडपासून डोंगराच्या बाजूला, त्यामुळे पिण्याच्या पाण्याच्या टँकरची व्यवस्था करण्यात आली.
टँकरची व्यवस्था केलेली आहे पाण्याची.
बरं, निकाल रेषेच्या समोर प्रेक्षक कंट्रोल करण्यासाठी कसं काय नियोजन करण्यात आलं आहे?
आता निकाल रेषेच्या समोर एक पन्नास फुटावरती अजून एक रेषा आखलेली आहे, त्याच्या पाठीमागच प्रेक्षक उभे राहतील.
बरं बरं, ह्या मैदानात खाली सुट्टीच्या ठिकाणी पट्टीची व्यवस्था करण्यात आली, कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली, निकाल रेषेच्या समोर कॅमेऱ्याची व्यवस्था करण्यात आली.
हो, पट्टीची व्यवस्था करण्यात आलेली आहे. हो, दोन्ही बाजूला. हो, आलेली आहे.
या मैदानाचं झेंडा पंच म्हणून कोण कोण काम पाहणार आहे?
झेंडा पंच म्हणून दानावडे बापू कोरेगाव, कालिदास आप्पा घाटे आणि निखिल बोरकर.
त्याचबरोबर या मैदानाचं समालोचन कोण कोण करणार आहे?
मैदानाचं समालोचन मयूर तळेकर आणि प्रवीण सर घाटे करणार.
बरं, त्याचबरोबर सेमीफायनल किंवा फायनलसाठी अटीतटीचा निकाल झाला तर तिथं ड्रोनची आवश्यकता घेतली जाणार आहे, ड्रोन उपयोगात घेतला जाणार आहे का?
हो, घेतला जाणार आहे ड्रोन.
त्याचबरोबर हे संपूर्ण मैदान माननीय सर्वोच्च न्यायालय तसेच महाराष्ट्र शासन आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांनी घालून दिलेल्या नियम अटीनुसार पार पडेल का?
शासनाच्या अटीनुसार आणि संघटनेच्या नियमानुसार हे मैदान पूर्णपणे पार पडेल.
हां, त्याचबरोबर दादा आता आपण परत वळूयात या मैदानाच्या नियम अटींकडं. या मैदानामध्ये बैलाच्या कोणत्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा जो अवयव पुढं असेल तो बघून निकाल दिला जाईल.
गटाला अथवा सेमीफायनलला विजेत्या गाडीवरील चालकाने बैलाच्या शेपटीचा चावा घेतला ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद राहील का?
ती गाडी पूर्णपणे बाद राहील.
ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती गटा गटाचा कालावधी असेल?
दोन दोन गटांचा काल कालावधी असेल.
त्याचबरोबर अशाच प्रकारचं कृत्य जर फायनलला करण्यात आलं तर ती गाडी निकालास पात्र राहील का? तिला बक्षीस दिलं जाईल का?
ती गाडी निकालास पात्र जरी राहिली तरी आपण ती गाडी पूर्णपणे बाद देणार आणि त्या गाडीला कोणत्याही प्रकारचं बक्षीस देण्यात येणार नाही.
हां हां त्याचबरोबर लॉबी टचचा निर्णय कसा असणार आहे?
लॉबी टचचा लॉबीला निकाल असणार आहे. बैलाचं किंवा छकड्याचं एक चाक जर तासाच्या पलीकडे गेलं तर गाडी बाद असेल.
ती गाडी बाद राहील. त्याचबरोबर डबल बैल पाळला हे ऑब्जेक्शन घेण्यासाठी किती कालावधी असेल?
दिवसभराचा कालावधी असेल.
त्यासाठी काय नियमावली आहे?
तुम्ही डबल बैल पळायला सबळ पुरावा घेऊन यायचं आणि तो सिद्ध करून दाखवायचा, त्यानंतर ती गाडी बाद केली जाईल.
बरं, समान गाड्या उतरल्या तर कशा पद्धतीचा निर्णय असणार आहे?
गटाला जर समान गाड्या उतरल्या असेल तर त्यांना पुढं चाल दिली जाईल,
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर
दोघांचं संगनमत केलं जाईल, नाही झालं तर तर चिठ्ठी टाकली जाईल.
आणि संगनमत नाही झालं तर? बरं, ह्या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाळा, दरी असं काय का?
असं काहीच नाही आहे.
त्याचबरोबर खाली सुट्टीच्या तिथं कशा पद्धतीचा नियम असणार आहे?
सुट्टीच्या तिथं आपण एक पट्टी आखलेली आहे, बैलाचा आणि सुट्टी मेकरचा, हे दोन्ही दोघांचे पाय पट्टीच्या मागं पाहिजेत.
बरं,
जर पाय पुढं असेल तर ती गाडी निकालात पात्र राहणार नाही, बाद करण्यात येईल गाडी.
बाद केली. जरी कुणाला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल पट्टीचं, ते किती गटाच्या आत घ्यायचं?
दोन गटांचा कालावधी असेल, फक्त दोन गट,
फक्त दोनच गटात. बरं, त्याचबरोबर एका वेळेस किती गट खाली जातील, त्यांना टाईम लिमिट किती असेल?
दहा गट खाली जातील, सात मिनिटाचा असेल.
सात मिनिटात. बजर सिस्टीम अवलंब.
हो, बजर सिस्टीम अवेलेबल असेल.
त्याचबरोबर आता ह्या मुलाखतीच्या माध्यमातून तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल?
बैलगाडा चालक मालकांना एवढंच आवाहन करू की लवकरात लवकर गाड्यांची नोंद करा, नोंद करून मंडळाला सहकार्य करा.
परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली मैदानाच्या?
परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे. आज संध्याकाळपर्यंत आपल्याला सोशल मीडियावरती बघायला मिळेल.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक किरण भांडवलकर आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, तुम्ही आज मैदान पाहणी केली, दोन्ही पण बैलगाडी मालक आला होता, कशा पद्धतीने मैदान तयार करण्यात आले?
मैदान उत्कृष्ट पद्धतीने बनवलेलं आहे. ते या अगोदर <clears throat> एक एक डिसेंबरला इथं मैदान होऊन गेलेलं आहे, त्यामुळं बरेच गाडा मालकांना माहिती आहे मैदानाचे पाणी.
बर
आणि मैदानाचा विषय असा आहे की इतकी चांगली फाटी सासवड भागात कुठंच दुसरी नाही आहे.
बर
नऊशे पन्नास फूट अंतर आहे फाटीला आणि फाटीमधलं अंतर चौदा ते पंधरा फूट आहे. म्हणजे एक नंबर फाटी आहे पळण्याजोगी, खडे नाही काय नाही. त्यामुळं मी बैलगाडीवाल्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर नोंदी करा आणि मंडळात सहकार्य करा.
चालते, धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक धीरज शेठ भांडवलकर. दादा नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल, तुम्ही मैदानाची पाहणी केली, कशा पद्धतीचं मैदान आहे?
फाट्या एक नंबर आहेत पळायला, रान चांगले आहे.
हां,
जास्तीत जास्त गाडी मालकांनी नोंद करा.
चालते, धन्यवाद दादा.